इथं शिंदे विरुद्ध शिंदे अशी लढत आहे. काय वाटतं एकंदरीत वातावरण निवडणुकीचं?
दोघांचं बी समान चालू आहे, सुरत चालली एकदम.
शशिकांत शिंदेचा विजय ही काळ्या दगड्यावरची पांढरी रेष आहे.
आता कामाशी घेणं देणं आहे, कोण किती मुरब्बी आहे, कोणाचं काय विषय.
जो मानी प्रश्न सोडवेल त्याच्या मागे इथली जनता जाणार.
कुणी सोडवला म्हणता येईल?
40 वर्ष काय पाणी मिळालं नाही आम्हाला. आज देऊ उद्या देऊ, शरद पवार साहेब म्हणले पाणी तुम्हाला द्यायचं कुठं नाही.
पावसात भिजले तरी खटाव तालुक्याचं ऊन सोसल्याशिवाय पाण्याचा मुद्दा कळणार कसा?
आता ज्यांनी पाणी आणलं त्यांनी कुठून आणलं? पाकिस्तानावरून आणलं का?
सिंचनाचा प्रश्न सोडवल्यामुळे त्यांना आता जलनायक ही सुद्धा दुसरी उपाधी देण्यात आलेली आहे.
जलनायक म्हणून जे मिरवायचं चाललंय त्यांचं, तरी ते जलनायक वगैरे काही नाही आहे.
महेश शिंदे साहेबांनी आमची येरळा माई भर उन्हाळ्यात 3 वेळा पाणी सोडलं नदी, त्यामुळं महेश शिंदेचा उपकार आम्ही विचारणार नाही.
किती स्कीमा टाकतोय, कुठं कुठं पाणी नेतोय, काय काय करतोय याचं त्यांना ताळतंत्र नाही.
10 वर्ष मागच्या आमदारांनी काही पाण्याचा विषय घेतला नाही.
हे नुसतं श्रेय 80% जवळजवळ काम झालेलं होतं. गद्दारी करून तिकडे गेल्यामुळे त्यांना थोडीफार जादा निधी मिळाले, पण निधी मिळण्यामध्ये ती त्यांचा स्वार्थ आहे.
तुम्ही सगळे भ्रष्ट लोक परत खुर्चीवर आणून कशासाठी बसवता? मग ज्या लोकांवर तुम्ही आरोप करता तीच माणसं तुम्ही मग खुर्चीवर आणून बसवताय. त्यामुळं कसं आहे की कुठल्याच पक्षाबद्दल काय राहिलेलं नाही.
नमस्कार, बोलभिडूच्या hava kunachi या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. बोलभिडूची टीम पोचलेली आहे पुसेगावला. कोरेगाव मतदारसंघ जो आहे इथं आज आपण आहोत आणि इथं शिंदे विरुद्ध शिंदे अशी लढत आहे. म्हणजे शशिकांत शिंदे तुतारी शरद पवार गट आणि महेश शिंदे हे धनुष्यबाण म्हणजे एकनाथ शिंदे गट अशी लढाई आहे. या लढाईमध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे असणार आहेत, कोण बाजी मारेल, कोणाची हवा आहे? आपण इथल्या मुख्य चौकामध्ये आहोत. नुकताच पाऊस पडलेला आहे, पण इथं काही नागरिक आहेत, काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्यापासून सुरुवात करूयात. नमस्कार. पाऊस पडलेला आहे, आत्ताच रिपोर्ट येत आहेत की शरद पवार परत पावसात भिजलेले आहेत इचलकरंजीला, आणि ते असं म्हणतात की मी पावसात भिजलो की काय होतं तुम्ही मागच्या वेळेस बघितलेलं आहे. <laughs> आपण सुरुवात करूया.
मागच्या वेळेला साताऱ्यात अपघात झाला होता, यावेळेला तसा काय अपघात सारखा सारखा होत नाही. आणि यावेळेला महेश शिंदे साहेबांनी करोड रुपयाची या मतदारसंघासाठी कामं केली आहेत. सिंचनासाठी 98% कोरेगाव तालुका हा सिंचनाखाली त्यांनी आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. एक अभ्यासू आणि एक विकसनशील नेतृत्व या भागाला मिळालेलं आहे. नवीन फॅक्टऱ्या त्यांच्या उभ्या करायला चालल्या आहेत आणि प्रत्येक गावात कॉन्क्रिटीकरणाची कामं झाली. त्यांना एक कॉन्क्रीट आमदार म्हणून या भागातली सर्व जनता म्हणते. त्याचबरोबर आता पाण्याचा सिंचनाचा प्रश्न सोडवल्यामुळे त्यांना आता जलनायक ही सुद्धा दुसरी उपाधी देण्यात आलेली आहे.
98% सिंचन,
98% खाली सिंचनाखाली आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
प्रयत्न आहे. पण आता मला सांगा, इतकी वर्ष हा सगळा भाग आहे, हा दुष्काळी भाग समजला जातो, माण असेल, खटाव असेल किंवा हा सगळा, तर काय झालं नेमकं इतकी वर्ष?
भविष्यात
मनोहर जोशी असताना 95 साली अनेक उद्घाटन झालेले आहेत, कृष्णा खोरे, म्हणजे इतकी वर्ष पाणी काय येत नव्हतं?
त्याला एक नेतृत्व अभ्यास आणि सेंट्रलचा निधी कमी पडत होता. या ठिकाणी खटावचे नरेंद्र मोदी साहेबांचे गुरु लक्ष्मणराव इनामदार हे खटावचे होते, या खटाव भागातले खटावचे पुत्र होते. मग त्या सिंचन योजनेला जे कटापूरला आम्ही महेश शिंदे साहेबांनी आणि सर्व टीमने लक्ष्मणराव इनामदार जे कटापूर उपसा सिंचन योजना नाव दिलं आणि ते नावाचा उपयोग करून महेश शिंदे साहेबांनी सेंटरला दिल्ली दरबारी एक मोठ्या प्रमाणात निधी आणला या भागासाठी आणि त्याचा उपयोग या भागातील जनता कधी विसरणार नाही आणि येणाऱ्या भागात त्या पाण्याची परतफेड मताच्या रूपाने आम्ही भरघोस मताने निवडून त्यांना देणार आहोत.
पाण्याचा मुद्दा इथं महत्त्वाचा ठरणार आहे या सगळ्या भागामध्ये, कारण मी आत्ता मांडला होतो तिथं पण लोक म्हणत होती की पाणी जो आहे तोच इथला महत्त्वाचा मुद्दा आहे.
कारण आत्ता उन्हाळ्यात प्यायची पाण्याची लय ओरड होती. महेश शिंदे साहेबांनी आमची येरळा माई भर उन्हाळ्यात 3 वेळा पाणी सोडलं नदीला, 3 वेळा. त्यामुळं महेश शिंदेचा उपकार आम्ही विसरणार नाही, कारण आमचं बागायत क्षेत्र आहे, त्यामुळं आलं आणि कांदा ही पिकं आमची गेली असती, पण आमदार हो हां, त्यामुळं आमदार साहेबांनी आम्हाला 3 वेळा पाणी सोडलं नदीला आत्ता उन्हाळ्यात, कारण बिकट पाणी परिस्थिती होती, त्यामुळं पिकं आमची म्हणजे पिकं चांगली आली, त्यामुळं आम्ही आमदार साहेबांचं पूर्णपणे.
नगदी पिकं आहेत ती, नगदी पिकं आहेत, शेतकऱ्याला पैसा मिळवून देणार आहे. देणार. महेश शिंदेची हवा आहे एकंदरीत इथं असं वाटतं, म्हणजे कशामुळे आहे?
हो, आहे आहे.
म्हणजे निधी आणलाय, विकास केलाय म्हणून?
पाण्याची कामं भरपूर केलेली आहेत आणि ह्याच्या मागं 10 वर्ष मागच्या आमदारांनी काही पाण्याचा विषय घेतलेला नाही, अशी जनता खेळवत ठेवलेली होती.
बरं,
त्यामुळं आत्ता ह्या.
त्याच्यामध्ये म्हणजे पाणी हाच मुद्दा आहे. पण एकनाथ शिंदे जे आहेत त्यांनी पण इथं लक्ष घातलेलं आहे, किंवा एकनाथ शिंदेचा महेश शिंदेवरती वरद असते असं म्हणता येईल का? म्हणजे निधी, कारण निधी आणला त्यांच्या ह्यामुळे आणलेला आहे.
त्यांच्यामुळे झाला निधी.
हो, काय काय सांगता येईल अजून अजून काय विकास कामं केली?
रस्त्याची कामं केली सगळी. हो, वैयक्तिक आरोग्य कामावर सुद्धा त्यांनी भर दिला आहे. कोरोनाच्या काळात भरपूर त्यांनी चांगली कामं केली, अनेकांचा जीव वाचवले त्यांनी. हो, कोरोनातले देवदूत म्हणून त्यांची ओळख आहे आता. हो.
पण मला सांगा, जे शशिकांत शिंदे आहेत ते पण मुरलेले आहेत, कसलेले आहेत, तसे आहेत खेळाडू. आता जरी त्यांचा लोकसभेला पराभव झाला असला तरी असं म्हटलं जातं की उदयनराजेंसारखा एक मोठा म्हणजे प्रतिस्पर्धी होता, तिथं जरांगे फॅक्टर पण चालला नाही, कारण जरांगेंनी शाहू महाराज आणि उदयन महाराज या दोघांनाही पाठिंबा दिला होता आणि एक तुतारीसारखं पिपाणी साधर्म्य असलेलं चिन्ह होतं, त्याचाही फटका बसला. पण आता कदाचित तसं होणार नाही, हे तुम्हाला पटतंय का?
नाही, शशिकांत शिंदे मुरब्बी जरी असले तरी 10 वर्ष ते या भागाचे आमदार होते. त्यांच्याकडे मंत्रीपद होतं कृष्णा खोरे विकास महामंडळाचं, पण त्यांनी एक TMC म्हणजे थोडंसुद्धा पाणी त्यांना तलावात आणता आलं नाही. महेश शिंदे साहेब आमदार नसतानापासून जे कटापूर योजना पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि नुसता प्रयत्न केला नाही तर तलावात पाणी आणून दाखवलं. अख्ख्या उन्हाळ्यात जनता टँकर आमच्या भागात चालू होते, आता एकही टँकर चालू नाही. शेतकऱ्यांच्या प्रत्येक 15 एकरावरती टी काढून दिलेली आहे. दुष्काळी पट्टा पार मूळ मांजरवाडीपासून आपले जे ह्याच्यापर्यंत दरुदरदाईपर्यंत प्रत्येक भागात पाणी द्यायचं त्यांचा मानस आहे. नुसता मानस नाही तर त्यासाठी 2,500 कोटी रुपये त्यांनी आत्ता मंजूर करून आणलेले आहेत ह्या अर्थसंकल्पामध्ये. लोकांना आता कामाशी घेणं देणं आहे, कोण किती मुरब्बी आहे, कोणाचं काय विषय किंवा कोण किती प्रस्थापित आहे, याच्यापेक्षा कोण कामं करते. म्हणजे 500 लोकसंख्या असलेल्या गावात सुद्धा 5-5 कोटीचा निधी दिलेला आहे. आमच्या पुसेगावसारख्या गावात त्यांनी आतापर्यंत 47 कोटी निधी दिलेला आहे. म्हणजे 1 लाख आणि 10 लाख कामं, 10 लाखाची कामं करून बॅनर लावून नेते आणि 5 कोटीची कामं करून लोक बरोबर असणार नेते, हा त्यातला फरक आहे.
मला सांगा, पुसेगाव सारखा जो भाग आहे तो तसा शांत शांत ओळखला जातो, पण मध्यंतरी ज्या काही घटना घडल्या तर त्याचा पण किती इम्पॅक्ट होऊ शकतो?
नाही नाही, काय नाही. जो जो मानी प्रश्न सोडवेल त्याच्या मागे इथली जनता जाणार. ऊस पेटवले कोणी, the the हे करते, दडपशाही करते, दंडेलशाही करते, तर असे प्रकार दाखवा. आज जावलीतले गुंड इथं फिरतायत, सामान्य जनतेला पाहुणे रावळे या संबंधाखाली दाबलं जातं इथं. आमच्यासारखे काय पाहुणे आहेत, त्यांचे पाहुणे येणार आणि आम्हाला सांगणार की मतदान करा. आम्ही वेडे आहे का इथली जनता? विकासाच्या मागं उभी राहणार लोक. जर खरंच जनता त्यांच्या पाठीशी असते तर मग दरवेळेला जनतेच्या मतांनी इलेक्शन त्यांना जिंकता आलं असतं. सामान्य जनतेनं आतापर्यंत जनतेनं इलेक्शन हातात घेतले, जनतेने इलेक्शन हातात घेतले, तर मग निकाल वेगळे का लागतायत? याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं.
म्हणजे तुमचं म्हणणं की बाकीचे कुठले मुद्दे नाहीत, धार्मिक वगैरे मुद्दे नाहीत?
हा, मुद्देच नाहीत ना. मला सांगा.
म्हणजे पुसेगावमध्ये ज्या काही घटना घडल्या धार्मिक ह्याच्यावरनं एक ध्रुवीकरण वगैरे काय, हां, असं वाटतंय तुम्हाला की इथं जे एक शांतता आहे त्याला एक गालबोट लावायचे प्रयत्न झाले, काही घटना घडल्या अशा?
हां, नाही नाही, काय नाही.
अजिबात देखील असा कुठलाही प्रकार या ठिकाणी होताना दिसत नाही किंवा जरी झाला तर त्याचं वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी भांडवल केलं जातं आहे. आणि <clears throat> हा प्रश्न एक मी म्हणतो की महेश शिंदे साहेबांच्या प्रयत्नातनं आज रस्त्याचं कामं चालू आहेत किंवा सभामंडपाचे आहेत, पण त्यापेक्षा ज्वलंत प्रश्न हा शेतकऱ्यांचा आहे, पाणी प्रश्न, आणि तो 100% त्याने या ठिकाणी मिटवलेला आहे. साधं तुम्हाला सांगतो, या ठिकाणी छोटंसं गाव फडतरवाडी बुदे हे गाव आहे आमचं. आम्ही इथून या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी येतो. फडतरवाडीसारख्या गावात <clears throat> आमचं मतदान महेश शिंदे साहेबांना 130 मतदान झालेलं असताना फडतरवाडीसारख्या गावात त्यांनी 4.5 कोटीचा निधी टाकला आहे. पर हेड 4.5 लाख रुपये मताला या पद्धतीचा निधी फडतरवाडीसारख्या छोट्याशा गावात पडलेला आहे. त्यामुळं पाणी प्रश्न हा या शेतकऱ्यासाठी ज्वलंत प्रश्न होता, तो त्यांनी कायमस्वरूपीचा मिटवलेला आहे.
ठीक आहे, आपण बघतोय इथली लोक जी आहेत ती पाणी प्रश्नावरतीच बोलतायत. पाणी प्रश्नच महत्वाचा आहे शेतकऱ्याच्या दृष्टीनं का?
सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि मग कुणी सोडवला म्हणता येईल?
40 वर्ष काय पाणी मिळालं नाही आम्हाला. आज देऊ उद्या देऊ, शरद पवार साहेब म्हणले पाणी तुम्हाला द्यायचं कुठनं? आता ज्यांनी पाणी आणलं त्यांनी कुठनं आणलं? पाकिस्तानावरून आणलं का? असा विषय आहे. पाणी अजिबात नव्हतं. 2 वर्षाचा दुष्काळ इतका मोठा होता.
माझं स्वतःचं वैयक्तिक 1 कोटी रुपये गेल्या वर्षी झालं आल्याचं, फक्त पाणी आल्यामुळं, नाहीतर अजिबात नाही. ते काही काम करू शकत नाही ती, यांचं काम नाही काय काम करायचं, फक्त भूलथापा देणार, खोटं बोलणार आणि रिटून बोलणार.
पण त्यांचं नेटवर्क काय म्हणतात, माथाडी कामगार, जावळी
इकडं माथाडी कामगार मुंबईला, इथं काय त्यांचं काम आहे?
माथाडी कामगार आज गावात येऊन इथं शेती करतील. माथाडी कामगारांचे इथले बिल्ल्याचे पैसे वगैरे तिथले हिशोब ह्यांचा अभ्यास केला पाहिजे.
त्यांना पाणी नसल्यावर काय करणार आहे?
सामान्य माथाडी 10 जर गावातले कामगारांचे घेतले ना, आज त्यांचे बिल्ले काढून घेतलेत कामं करण्यासाठी आपल्या भागातली. आज बिहारी टोळ्या तिथं आल्यात, आपली मुलं इथं गावाकडे यायला लागली रिटर्न. कामगार किती माघारी आलेत बघा, माथाडी कामगार राहिलाच नाही आता.
गावाकडं आल्यानंतर काय काम आहे? पाणी असलं तरच काहीतरी करणार.
तिथं बिहारी टोळ्या आणि मुकादम नियोजित केले गेले तिथं.
पण शरद पवारांचा पण काय परिणाम होणार नाही तो
त्यांनी काय 50 वर्षात आमच्यासाठी काहीच केलं नाही तर त्याचा काय परिणाम होणार आहे? काही सुद्धा केलं नाही.
पाणी प्रश्नाच्या पुढे चालणारच नाही इथं. काय पावसात भिजले तरी खटाव तालुक्याचं ऊन सोसल्याशिवाय पाण्याचा मुद्दा काढणार कसा?
त्यांचंही गाव आहे ना ते नांदवळ याच भागात.
हा आहे की, पण दुष्काळी भाग आहे तो सुद्धा, त्यासाठी काय केलं ते तरी सांगितलं पाहिजे ना.
त्यांना सुद्धा पाणी पोचवलंय आमदारांनी,
नुसतं
हां, त्यांच्या पण गावाला पाणी पोचलंय.
त्यांना सुद्धा पाणी पोचवलंय आमदारांनी.
किती दिवस निष्ठेच्या जीवावर इलेक्शन करणार?
हो, महेश शिंदे.
विकासावर बोललं पाहिजे. आज गावनी आहे जर बॅकलॉग काढले ना विकासाचे 10 वर्षाचा आणि 2.5 वर्षाचा, तर तुम्हाला प्रतिक्रिया लक्षात येते लोकांच्या.
कोरोना काळात मुंबईमध्ये वाशिममध्ये जाऊन बसणारे आमदार आता इथं 27,000 पेशंट 4-4 कोरोना सेंटर उभे करून लोकांना बरं केलेले आमदार. खूप मोठा फरक आहे. सर्वसामान्यांच्या घरात किट देण्यापासून ते पार इंजेक्शनची सोय करण्यापर्यंत काम केलेलं आहे. कोरोना एक असा विषय होता की लोक रस्त्यावरती उतरत नव्हते, पण साहेब स्वतः प्रत्येक कोरोना सेंटरमध्ये जाऊन स्वतः पेशंटची काळजी घेऊन 70-70, 80-80, 90-90 वर्षाची म्हातारी माणसं, म्हातारी बायका जगवल्या आहेत कोरोनामध्ये. त्यांचं काम बोलतंय, काम असल्यामुळे तर त्यांनी 3दा त्यांना पडले नाही, आता चौथळी पडणार आहेत.
ठीक आहे, चला आपण थोडं आता इथून बाहेर पडू आणि अजून जरा आपण, कारण थोडा पाऊस उघडलेला आहे, हां, आपण जरा अजून सर्वसामान्य लोकांशी बोलूयात. काय एकंदरीत वाटतंय, निवडणूक आता अवघ्या आठवड्यावरती आलेली आहे, काय वातावरण आहे तुमच्या कोरेगाव पुसेगावमध्ये?
काय नाही, आपलं ते तेवढंच आहे ते सांगितलं.
हां, कोण कोण येणार?
हे
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
धनुष्यबाण महेश शिंदे.
हां, mahesh shinde.
बरं, कशामुळं?
हां, काम चिकार रस्त्याचं केले, पाणी आणले शिकार.
काम केलंय का? पाणी
हां, रस्त्याची कामं.
मी काम करतो, गवंडी काम करतो,
हां,
हां,
पण आता म्हातारपणात होत नाही.
बरं,
चिकार कामं केलीत महेश शिंदेनं.
महेश शिंदे काम तुम्ही खुश आहात म्हणजे महायुती सरकार येणार परत?
हां हां हां, येणार.
हां, येणार. ठीक आहे, चला आपण अजून जरा थोडं चौकात जाऊयात. काही सामान्य नागरिक आहेत, काही महिला पण दिसत आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, स्थानिक इथले का तुम्ही?
नाही, पडतरवाडी
मग कुठले? पण म्हणजे मतदारसंघ कुठला? हाच ना?
मतदारसंघ हा.
बर, काय वातावरण आहे तुमच्या गावामध्ये निवडणुकीचं?
नाही, आता आम्ही मुंबईवरून आलो आहे आत्ता
बर, तुमचं मतदान कुठं असतं?
कामोठ्याला.
बर, चला राज्यात सांगा काय वाटते तुम्हाला, महाविकास आघाडी, महायुती, कोणाची हवा वाटते? शरद पवार, ठाकरे का परत एकदा शिंदे फडणवीस?
तसं काय सांगता येत नाही, नक्की काय सांगता येत नाही ना आता.
हां,
हवा तर ठाकरेंचीच, उद्धव ठाकरेंची.
हवा ठाकरे, उद्धव ठाकरे
हां.
कशामुळं? कोरोना काळात केलेलं काम किंवा काय,
हां, कोरोना काळात आणि त्यांनी इतरांसाठी पण भरपूर सगळे सुविधा हे करून दिल्या. एवढं हे झालं कोरोनाचं काळ, 2 वर्ष त्यांनी लॉकडाऊन एवढं व्यवस्थित पार पाडलं, त्यांच्यामुळं सगळं व्यवस्थित.
म्हणजे कुटुंब प्रमुख म्हणून जी काळजी घेतली त्यावेळेस ती वाट.
हां, त्यांनी त्यांनी भरपूर केलं त्यांनी.
पण शिंदे आता म्हणतात की लाडकी बहीण,
लाडकी बहीण आता ते त्यांच्या ह्यानं केलंय त्यांनी की बाबा लाडकी बहीण योजना,
हां
महागाई पण तितकीच वाढली ना.
महागाई पण तशीच वाढली आणि जे काय असेल ते सरकारच्या ह्याच्यातनं होऊन जातं या, आपण काय सांगणार त्यांना थोडंच गवर.
बरोबर. तुम्हाला वाटतंय उद्धव ठाकरे
हा उद्धव ठाकरे हा संयमी माणूस आहे, म्हणजे एकदम सौजन्य असं व्यक्ती आहे.
संवेदनशील व्यक्ती आहे,
हां हां, त्याच्यामुळं तीच एक निष्ठा आम्हाला योग्य वाटते.
योग्य वाटते
हां, हे काय हे सर्व फिरवा फिरवीचे राजकारण चालू आहेत ते काय.
राजकारण. चला हरकत नाही, धन्यवाद. आपण अजून जरा प्रयत्न करूयात. या पुसेगावमध्ये आपण आहोत. पुसेगावच्या चौकामध्ये पाऊस उघडलेला आहे. काही सर्वसामान्य माणसं इकडं उभे आहेत. <clears throat> आपण प्रयत्न करू. इथं काय महिला आहेत, आपण महिलांशी नमस्कार. कुठले तुम्ही सगळे? इथलेच का स्थानिक?
दहीवडी.
हां, दहिवडी.
दही.
लाडक्या बहिणीचे पैसे कोणाकोणाला मिळाले?
नाही, आम्हाला नाही, आम्ही तसलं केलं.
घेत नाही तुम्ही का हो?
पेन्सिल चालू आहे त्यामुळं.
ओके, तुम्हाला दुसरी योजना सुरू आहे म्हणून. दुसरं कोण आहे तर पैसे मिळालेले नाही?
नाही, ते तर नाही.
बरं, योजना माहिती आहे कोणाला लाडक्या बहिणीची? माहिती तरी आहे का सरकार पैसे देते वगैरे काय? बरं, तुमच्या इथं कोणाची हवा आहे आता? निवडणूक आहे, महेश शिंदे, शशिकांत शिंदे.
काय एवढं कल्पना नाही मला.
बरं, मतदान करता का नाही?
करतो की, पण ते आता आमच्या मालकासनी बरं नाही त्यामुळं.
मतदान
हां,
मतदान असतं की.
मतदान असतंय. बरं, कोण आहे, कोणी काम केलंय तुमच्यासाठी?
मतदान.
कोणी काम केलंय? मुख्यमंत्री कोण पाहिजे तुम्हाला महाराष्ट्राचा?
जया भावकुमार गोरे.
जया भाऊ.
हां, दहीवडी.
ओके, जया गोरे, त्या तिकडच्या भागातले. बरं बरं, ठीक आहे, हरकत नाही. चला आपण ह्यांना विचारूयात. नमस्ते, कुठले तुम्ही? इथलेच का स्थानिक?
नाही, दहिवडीच आहे.
मग कुठं?
दहिवडी.
दहिवडी. बरं, पाणी आले का दहिवडी भागात?
नाही आलं.
नाही आलं. मग कुणाला मत देणार किंवा कुणाची हवा आहे आता निवडणुकीमध्ये?
उद्या बघू पुढचे पुढं आता काय कसं असेल.
पुढचे पुढं. बरं, पण काय सरकारबद्दल वाटतंय सध्याच्या महायुती सरकार बदल व्हावा असं वाटतंय?
बदल हो असं वाटतंय ना.
बरं, म्हणजे महाविकास आघाडी, पवार ठाकरे.
असं काहीतरी बघूया आता, कसं गावाचं कसं ठरेल तसं सगळ्याचं जनते बदल पाहिजे.
बरं, पण बदल पाहिजे.
हं.
बरं, काय हे सरकार नाही काय काम करत चांगलं शेतकऱ्यांसाठी किंवा ह्याच्यासाठी?
ते काही नाही असं नाही, पण ते त्याला जर थोडंसं जलद होत नाही ना.
हो बरं बरं ठीक आहे. तुम्हाला बदल हवा आहे. बरं ठीक आहे. आपण जरा अजून विचारूया तिकडं काय. नमस्ते, काय कोण येणार निवडून महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रामध्ये कोण येणार निवडून? महाविकास आघाडी, महायुती, निवडणुका आल्यात, सरकार कुणाचं बनणार?
मला काय सुचत नाही बाबा, हे तरण्या पोरासनी येतं.
का हो? बर, नाही मतदान वगैरे करत नाही का?
तो पण कोणी धरून नेते.
असं आहे ना, उगाच काय तरी बोलण्याचा अर्थ नाही हो.
बर,
नेणारा.
पण काय यावेळेस शिंदेंनी फार महिलांवरती हे केलेलं आहे,
तुम्ही बोलताय ते आमच्या लक्षातच नाही.
लक्षात नाही. बर, काय वातावरण आहे? या की जरा बाहेर या या या, तुम्ही सांगा काय वातावरण आहे तुमच्याकडे गावात?
काय दोघांचं बी सामान चालू आहे, सुरत चालली एकदम.
चुरस आहे. बरं, महेश शिंदे विरुद्ध शशिकांत शिंदे.
हां, दोघांची बी एकदम सुरत चालू आहे सध्या.
बरं, तुतारी कमळ,
दोघं बी रेसमध्ये.
नाही तर धनुष्यबाण
नाही, इथं
हा
आणि तुतारी आहे.
धनुष्यबाण.
सॉरी धनुष्यबाण. हां, पण महेश शिंदेबद्दल खूप लोक म्हणतात की विकास केला आहे किंवा पाणी आणले, हे खरं आहे का?
हां, महेश. हां, हे खरं आहे. महेश शिंदेनी विकास केला आहे, पाणी आणले, रस्ते केलेत.
पण एकूण एकनाथ शिंदे पण आहेत, उद्धव ठाकरे पण आहेत, कोण होईल वाटते मुख्यमंत्री?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. कशामुळे वाटतं तुम्हाला?
नाही, काम बी चांगलं आहे त्यांचं 2.5 वर्षात.
ओके, म्हणजे 2.5 वर्ष शिंदे विरुद्ध 2.5 वर्ष ठाकरे अशी तुलना केली तर तुम्हाला ठाकरेंचं काम बरं
हो, 2 वर्ष तर करोनात गेली.
कोरोनात गेली. बरं,
2 वर्षात करोनात गेल्यानंतर सुधीक त्यांनी इतकं आत राहून समजा त्यांच्या त्या दुर्दैवाने ते आजारी होते, बाहेर न पडल्यामुळं पण तरी पण राज्य एक नंबर चाललं.
हो हो
त्यांची तरी युनोनं दखल घेतली की राज्यात एक नंबर महाराष्ट्र आहे.
बरोबर.
त्यामुळे उद्धव ठाकरे आणि लय छक्क्या पंजाचं राजकारण नाही.
हां, साधा माणूस आहे.
हा साधा माणूस.
वाटतंय का तुम्हाला हे?
आहे, खरं आहे हे बी.
कारण तसं महेश शिंदे आहेत एकनाथ शिंदेचे, पण राज्यात म्हणजे स्थानिकला कदाचित महेश शिंदे चांगले असतील, पण राज्यात वाटतंय तुम्हाला ठाकरे पवार परिवर्तन वाटतंय?
हां, राज्यात. बरोबर आहे. हां हा वाटते.
हे बघा, हे माझे आहे की महेश शिंदे स्थानिक आहेत, ते स्थानिक लेवलला चांगले आहेत, पण ठाकरे मुख्यमंत्री पाहिजेत. काय वाटतंय तुम्हाला? स्थानिकचं पण सांगा, शिंदे विरुद्ध शिंदे आणि वरती काय होईल शिंदे विरुद्ध ठाकरे?
आता काय होईल ते होईल, आता बघू.
पण तुम्ही समाधानी आहात का एक मतदार म्हणून? 5 वर्षामध्ये जे काय राजकारणाचा विचका झाला त्याच्यानंतर स्वतः मतदान करावं असं वाटतंय का तुम्हाला?
मग हां, ते बरोबर आहे बोलतायत, मतदानाला जाऊ वाटत झालं, कारण आता हे समाजात आता हे जे ह्यांनी केलं आहे की नाही ते योग्य नाही.
हां,
ज्यांनी म्हणजे फोडाफोडी राजकारण, ते फोडाफोडी असू द्या काय असू द्या, पण कुठल्याच पक्षाला नैतिकता राहिलेली नाही एवढं मला वाटतंय.
फोडाफोडी. हां बरोबर आहे. विचारधारेचं काही हे नाही आहे,
विचारधारा कुणाचीच कुणी ठेवलेली नाही.
त्यामुळं मग मत
कारण कसं आहे, तुम्ही जर म्हणत असाल की आम्ही भ्रष्टाचाराबद्दल बोलता, तुम्ही सगळे भ्रष्ट लोक परत खुर्चीवर आणून कशासाठी बसवता? मग ज्या लोकांवर तुम्ही आरोप करता तीच माणसं तुम्ही मग खुर्चीवर आणून बसवताय आणि दुसऱ्या पक्षातले घेऊन आणखीन
बरोबर, त्यांना तुम्ही अर्थमंत्री करताय, त्यांना तुम्ही अर्थमंत्री करताय, उपमुख्यमंत्री करताय.
अर्थमंत्री करताय. हां, हेच ना. त्यामुळं कसं आहे की कुठल्याच पक्षाबद्दल काय राहिलेलं नाही आणि काय हे निवडणूक म्हणा किंवा तुमचं मत द्यायला सुद्धा जावं वाटायचं अशा अवस्था.
काय बरं, आणि शिवाय आपण मत दिलं तर परत हा काय करेल ह्याची गॅरंटी नाही.
याची गॅरंटी नाही.
गॅरंटी निराशा आहे एकंदरीत तुमच्या मते.
हां, निराशा आहे ह्या.
पण जनता शेवटी सार्वभौम आहे. अनेक जण असं म्हणतात की जनता योग्य निर्णय घेईल आणि धडा शिकवेल, असं वाटतंय का तुम्हाला की या निवडणुकीनंतर?
मला नाही वाटत असं होईल, कारण लोक जे आहेत ना ते ह्याच्या संदर्भात नाहीच की म्हणजे की जनता वगैरे काही <laughs> करू शकत नाही. हां.
काय वाटतं एकंदरीत वातावरण निवडणुकीचं?
निवडणुकीचं वातावरण आता सध्या बदल हा होणं अगदी आवश्यक आहे, नक्की होणार. कारण सध्याचे जे आमदार आहेत ते खोटं बोल पण रिटून बोल असं त्यांचं धोरण चालू आहे. आज जिओ कटापूर योजना ही आपल्या शिवसेनेचे आपले बाळासाहेब ठाकरे यांच्या आग्रहाखातर मनोहर जोशींनी ह्या योजनेचं उद्घाटन केलं आणि त्या मी आज जवळजवळ 40 वर्ष राजकारणात आहे, परंतु त्यांनी उद्घाटन करून तेव्हापासून ह्या स्कीमचं काम चालू आहे आणि ते जवळजवळ 80% काम शशिकांत शिंदेच्या किंवा बाकी आमदारांच्या माध्यमातून, काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं असत होतं. आणि फक्त त्यांनी थोडंसं बोगद्याचं वगैरे काम करून फक्त पाणी आणलं म्हणून मी त्याचं जलनायक म्हणून जे मिरवायचं चाललं आहे त्यांचं, तरी ते जलनायक वगैरे काही नाही आहेत. हां, फक्त हे नुसतं जलनायक म्हणून मिरवायचं चाललेलं आहे. आणि पाणी आपली कपॅसिटी किती, आपल्याला नेर डॅममध्ये पाणी किती बसते आणि आपण किती स्कीमा टाकतोय, कुठं कुठं पाणी नेतोय, काय काय करतोय, याचं त्यांना ताळतंत्र नाही. मताचं हे घेऊन म्हणजे हे करून ते इकडे एक स्कीम टाक, तिकडे पाणी ने, इकडे पाणी ने, माण तालुक्यात पाणी काय त्याचा संबंध नव्हता नेर तलावातलं पाणी मान तालुक्यात जाण्याचा ह्याचा. परंतु आज आंधळीसारख्या धरणात नेलं, आमचा नेण्याबद्दल मान तालुक्यातली लोकं देखील आमचीच आहेत, त्यांना मिळालं पाहिजे ह्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु आज आपलं हे किती आहे, म्हणजे आपल्या ताटात किती आहे ते बघूनच आपण जेवलं पाहिजे, हे केलं पाहिजे. उगाच आपल्या ताटात मुठभर आहे ना व त्या ह्याचं हे करण्यात काय अर्थ नाही. आणि ते पाणी तिकडे गेल्यामुळे उद्याच्याला ह्याच्यामध्ये परत वाद निर्माण होणार आहेत की उद्या आम्ही देखील आमच्या पुसेगाव किंवा असं परिसरामध्ये की आज येरळा नदीला वाहतं पाणी जे आहे ते वाहतं पाणी राहण्यासाठी प्रयत्न करणार आम्ही, आणि नेर तलाव भरल्याशिवाय आम्ही पुढेही पाणी जाऊन देणार नाही. हे वादाचा मुद्दा होणार किंवा इकडं तिकडं पाणी जाऊन देणार नाही, कारण ही स्कीम आहे ही प्रथमतः हे नेर जे कटापूर स्कीम आहे ते नेर डॅमची स्कीम हे आपल्या ह्या खटाव तालुक्यासाठी आहे. असताना पाण्याचा मतासाठी राजकारण करणं हा प्रकार बरोबर प्रकार नाही आणि हे फार चुकीचं नियम चाललेलं आहे आता सध्या.
म्हणजे लोकांपर्यंत पोचलंय हे तुम्ही जे सांगताय ते सगळं?
आणि हो, सगळ्यांना माहिती आहे, ह्या गोष्टी माहिती आहेत.
कारण मी आत्ता माणमध्ये होतो, तिथं पण असंच झालं.
हां,
की अनेक लोकांनी जयकुमार गोरे हे जलनायक आहेत, त्यांनी पाणी आणलं वगैरे.
हां
मग काही जुनी माणसं भेटली तुमच्यासारखी, त्यांनी हेच सांगितलं की 1995 साली मनोहर जोशी होते, भाऊसाहेब गुदगे होते, त्यांना श्रेय आहे आणि गोरे आता श्रेय.
हां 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 बरोबर. हां हां. मी तसंच तुम्हाला सांगतो, मी कृष्णा खोरे महामंडळाच्या भाऊसाहेब गुदगांच्या गाडीत बसलेलो आहे, नंतर हिंदुराव नाईक निंबाळकरांच्या गाडीत बसलेलो आहे, तुमच्या ह्यांच्या मी जवळजवळ 4 मंत्री कृष्णा खोरेच्या 4 मंत्र्यांच्या गाडीत बसलेलो आहे मी. पण हे नुसतं श्रेय 80% जवळजवळ काम झालेलं होतं. फक्त काय की आता एखादं समजा एखादं स्कीम असेल, नळाची स्कीम असेल आणि ती नळाची स्कीम पूर्ण केली आणि परत शेवटचे नळाचा कॉक सोडून जर उद्घाटन केलं तर ते काय त्यानं केलं म्हणणं हे बरोबर नाही आहे. म्हणजे उगाच स्कीम करणाऱ्याला काहीतरी त्याचं हे पाहिजे, मिळालंच पाहिजे ना. जे आज एवढी मोठी स्कीम केली झाली आणि ते सर्व काम हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या माध्यमातून झालेलं आहे. फक्त काय झालेलं आहे की त्यांच्या कारकिर्दीत शेवट झाला, पाणी आलं म्हणजे काय त्यांनी केलं असं नाही आहे, होत नाही.
त्यामुळे हा मुद्दाच महत्त्वाचा राहणार, पाण्याचा मुद्दा, माण असो किंवा इकडं कोरेगाव असो.
हा मुद्दा महत्त्वाचा, पाण्याचा मुद्दा. आणि थोडंसं विकास कामाच्या बाबतीत एक फार मोठा गवगवा चालू आहे आता. विकास कामं म्हणजे आज त्यांनी जर एवढे जर त्यांचे आमदार हे होते तर ह्यांनी अगोदर कधी काय कामं कुठली काय केली. हे जिल्हा परिषदेला ज्यावेळेला निवडून आले त्यावेळेला ते जिल्हा परिषद निवडून आल्यानंतर लगेच 6 महिन्यात ते ब्राझीलला गेले आणि 5 वर्ष त्यांनी इकडे तोंड देखील दाखवलं नाही. हां, असं एक वेगळं हे आहे ते म्हणजे त्यांना जनतेचं काही पडलेलं नाही आहे. फक्त स्वतःचं काय पाहिजे, स्वतःचं कसं त्यातून आपल्याला साध्य करता येईल, स्वतःला काय कसं मिळेल हे बघतात. आता ह्या कामात देखील त्यांचा फार मोठं कामं त्यांनी निधी आणले, त्यांनी आता त्यांना निधी मिळण्यामागं काय कारण आहे सगळ्या जनतेला माहिती आहे.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीच त्याच्या पाठीमागे.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्यामुळं आणि त्यांनी आज गद्दारी करून तिकडे गेल्यामुळं त्यांना थोडीफार जादा निधी मिळाले. पण निधी मिळण्यामध्ये ते त्यांचा स्वार्थ आहे की त्या स्वार्थामध्ये त्यांनी स्वतःच कॉन्ट्रॅक्ट घेऊन त्याच्यामध्ये कमिशन कमवणं आणि हे करणं अशी त्यांची धोरणं आहेत. तर एक हां हां त्याचा गवगवा फार झालेला आहे की एवढं कामं
गवगवा खूप झालाय तुमचं असं म्हणणं आहे, गवगवा जास्त झालेला आहे. तुम्ही गद्दार हा मुद्दा, गद्दार पण हा मुद्दा आहे लोकांना.
हो गद्दार आहे, सगळ्यांना माहिती आहे. हे गद्दारी करून, कारण कसं आहे की त्यांनी एक सांगितलं तर तुम्हाला वाटेल की ते गेल्या वेळेला च्या अगोदर ते भाजपचं काम करत होते, नंतर जसं तिकीट शिवसेनेला मिळालं तसं त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि आमदारकी लढवली आणि आमदारकी शिवसेनेच्या ह्याच्यावर निवडून आले आणि निवडून आल्यानंतर त्यांनी 5 वर्ष शिवसेनेच्या कोणत्याही कार्यकर्त्याला विचारलं नाही, भाजपचंच काम करत बसले. आणि परत ते आता परत हे आले तर परत आता त्यांना ह्याचा शिवसेनेचा पुळका यायला लागला. तर सगळे त्यामुळं आज खटाव तालुक्यातल्या शिवसैनिक घ्या, कोरेगाव तालुक्यातले शिवसैनिक घ्या, हे सर्व शशिकांत शिंदेच्या पाठीमागं आहेत. काँग्रेस पूर्ण शशिकांत शिंदे पाठीमागं आहे, राष्ट्रवादी आहे. त्यामुळं अगदी शशिकांत शिंदेचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
धन्यवाद. बघा, थोडं मतदारसंघामध्ये फिरल्यानंतर वेगळी मतं ऐकू येतात. शशिकांत शिंदे विरुद्ध महेश शिंदे हा सामना आहे. हाय व्होल्टेज लढाई आहे. सुरुवातीला असं वाटलं होतं की महेश शिंदे यांची क्रेज आहे, कार्यसम्राट आहे, त्यांनी प्रचंड निधी आणलेला आहे, पाणी आणलेलं आहे. पण अजून दुसरी बाजू आपल्याला ऐकायला मिळाली आणि गवगाव खूप आहे. पाण्याचं जे श्रेय आहे ते जुन्या लोकांचं आहे. फक्त तुमच्या काळामध्ये योजना पूर्ण झाली म्हणून ती तुम्ही आणली असं होत नाही. अर्थात जो कौल आहे तो जनतेने द्यायचा आहे. बघूयात आपण हे जे श्रेय आहे, पाण्याचा जो वाद आहे त्याचं श्रेय जनता कोणाला देते. पण माण असो किंवा कोरेगाव या दोन्ही मतदारसंघातली जी निवडणूक आहे त्याच्या केंद्रस्थानी पाण्याचा मुद्दा आहे, पाण्याचा श्रेयवाद आहे. तुम्हाला ही मतं या नागरिकांच्या प्रतिक्रिया कशा वाटल्या तुम्ही जरूर कळवा आणि बघत राहा hava kunachi bol bhidu.